आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
धक्कादायक, जयसिंगपूरमध्ये भीषण तिहेरी अपघात. रविवार दिनांक 9 रोजी रात्री 10च्या सुमारास जयसिंगपूर शहरातील कोल्हापूर सांगली महामार्गावर असणाऱ्या ब्लड बँकेशेजारी दोन चारचाकी व एक दुचाकी गाडी यांच्यात जोराची धडक झाली. या तिहेरी अपघातात 2.5 वर्षाच्या बालिकेसह एक जण ठार झाला. श्रीषा सूरज शिंदे, वय 2.5 वर्ष, राहणार सहावी गल्ली, जयसिंगपूर, सध्या राहणार सांगली व बंदेश दशरथ उळागड्डे, वय 51, राहणार गुलबर्गा, कर्नाटक अशी मृतांची नावे आहेत. याबरोबरच जखमींवर शहरातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जखमींमध्ये सूरज महादेव शिंदे, वय 32, शिवानी सूरज शिंदे, वय 23, सौरभ संजय शिंदे, वय 24, राहणार सांगली अशी नावे आहेत. शिंदे कुटुंबीय चार चाकीने सांगलीकडे जात असताना हा अपघात झाला. मृत श्रीषा आईबरोबर पुढील सीटवर बसली होती. अपघातानंतर जखमी होऊन तिचं निधन झालं, तर दुसऱ्या चारचाकीमधून जाणाऱ्या उळागड्डे यांचाही अपघातात मृत्यू झाला. शिरोळ येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. दरम्यान मृत्युमुखी पडलेल्या श्रीषाच्या नातेवाईकांनी घटनास्थळी आक्रोश केला. मृत उळागड्डे यांची जयसिंगपूरहून सासरवाडी आहे. अपघातानंतर घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी झाल्याने मार्गावर वाहतुकीची कोंडी निर्माण झाली. सांगलीच्या दिशेने उदगावपर्यंत आणि जयसिंगपूर बस स्थानकापर्यंत वाहनांच्या रांगा लागून राहिल्या होत्या. जयसिंगपूर पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन जखमींना उपचारासाठी दाखल करत वाहतूक पूर्ववत केली. रात्री उशिरापर्यंत जयसिंगपूर पोलिसात अपघाताची नोंद करण्याचे काम सुरू होते. वंदे मातरम न्यूजसाठी जयसिंगपूरहून विवेक कांबळे.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.